व्यसनामुळे घराबाहेर जा म्हटल्याने वडिलांनी केला मुलाचा खून, बंद दाराआड थरार. व्यसनाधीन वडिलांना घर सोडून जा म्हणणाऱ्या तरुण मुलावर दारुड्या वडिलांनीच कुऱ्हाडीचे वार करत संपवल्याची घटना तालुक्यातील आसलगाव बाजार येथे रात्री घडली. या प्रकरणी पोलिसांनी काही तासातच खुनाचा छडा लावत आरोपी वडील प्रल्हाद पांडुरंग रायपुरे वय वर्ष 68 याला अटक केली. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीमध्ये येत असलेल्या आसलगाव बाजार येथे जिगाव येथील कुटुंब वास्तव्यास आहे. त्यातील आरोपी सातत्याने दुकानात जाऊन दारू पित होता. त्यामुळे आपल्याला समाजात अपमानित व्हावे लागते, तसेच घरातील सर्वांनाच मानसिक आणि शारीरिक त्रास होत असल्याने मुलगा शिवाजी प्रल्हाद रायपुरे वय वर्ष 36 याने वडिलांना खडसावले, तसेच घर सोडून जाण्याचे सांगितले. त्यानुसार आरोपी प्रल्हाद रायपुरे हा कापडाची पिशवी घेऊन घराबाहेर गेला. त्यानंतर बुधवारी रात्री 1 वाजेच्या दरम्यान गाढ झोपेत असलेला मुलगा शिवाजीच्या गळ्यावर कुऱ्हाडीने वार केले. त्यात त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना गुरुवारी सकाळीच उघडकीस आली. माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. तरुणाचे प्रेत शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालय जळगाव जामोद येथे पाठवण्यात आले. घटनेचा पंचनामा करीत असतानाच पोलिसांनी घटनेबद्दल सखोल विचारपूस केली. त्यामध्ये मृताचे वडील प्रल्हाद पांडुरंग रायपुरे यांनी खुनाची कबुली दिली. त्यामुळे खुनाचा तपास पोलिसांनी काही तासाच्या आतच छडा लावला. पोलिसांनी आरोपीविरुद्ध भादवीच्या कलम 302 नुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या India Star 1 News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India Star 1 News, Buldhana.